ही सत्य घटना आहे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील करवंद नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये एक निवृत्त झालेले पोलीस अधिकारी राहत होते. त्यांचे नाव होते किरण मांगले. पोलीस खात्यात कामाला असल्यामुळे त्यांचा स्वभाव अगोदरपासूनच अतिशय शिस्तीचा, कडक आणि स्वाभिमानी असा होता. त्यांना शिस्त अतिशय प्रिय होती. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी होती. मुलीवरती त्यांचं विशेष प्रेम होतं. ती लहानपणापासूनच आपल्या वडिलांची खूप लाडकी होती. किरण मांगले यांचं तिच्या लहानपणापासूनच एक स्वप्न होतं की तिनं डॉक्टर व्हावं. तशी ती अभ्यासात खूप हुशार होती. तिची बुद्धिमत्ता खूप तल्लख होती. आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती तिने वडिलांचे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत होती. तिने 12वीमध्ये चांगले मार्क मिळवले होते. तिचे ॲडमिशन पुण्यातील DY Patil कॉलेजमध्ये झाले होते. आता डॉक्टरकीचा अभ्यास करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार, म्हणून तृप्तीला हॉस्टेलवरती राहावं लागणार होतं. ती हॉस्टेलमध्ये राहू लागली. हळूहळू तिच्या ओळखी वाढू लागल्या. त्यातच तिची ओळख झाली अविनाश वाघ या तरुणाशी. अविनाश अगदी साधा मध्यमवर्गीय तरुण होता. तो कोथरूडमध्ये राहत असे आणि एका कंपनीमध्ये काम करत असे. त्याचा स्वभाव इतका छान होता की तृप्ती नकळतपणे त्याच्या प्रेमात पडली. तृप्तीचे बोलणेही खूप लाघवी होते, त्यामुळे अविनाशही तिच्या प्रेमात पडला होता. अविनाश हा तिच्या नात्यातीलच होता, पण त्यांच्यामध्ये नात्यामध्ये काही वाद होते. पण प्रेमापुढे सारं काही आंधळं असतं असं म्हणतात. तृप्तीला देखील असे वाटले की अविनाश आपल्या नात्यातीलच असल्यामुळे कदाचित आपले आईवडील ह्या गोष्टीसाठी तयार होतील आणि आपल्या लग्नाला मान्यता देतील. एकदा सुट्ट्यांमध्ये ती घरी आलेली होती, तेव्हा तिनं आपल्या वडिलांना आपल्या आणि अविनाशच्या नात्याबद्दल सांगितले. तिने वडिलांना सांगितले की मी अविनाशवरती प्रेम करते आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे. तिचं हे बोलणं ऐकल्यावरती किरण मांगले यांना मात्र धक्काच बसला, कारण अविनाश एका साध्या कंपनीमध्ये कामाला होता आणि तृप्ती मात्र आता डॉक्टर होणार होती. हे नातं आपल्याला मान्य नाही असं म्हणत त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. पण तृप्तीला मात्र हा नकार ऐकायचाच नव्हता. ती अविनाशच्या प्रेमात अखंडपणे बुडालेली होती. घरातले आपल्या प्रेमाला विरोध करतात आहे ही गोष्ट तिला पटत नव्हती. तिनं अनेकदा वडिलांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा नकार बदलत नव्हता. त्यामुळे एक दिवस तिनं घरातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे ती अविनाशसोबत घरातून पळून गेली. त्यांनी पुण्यात जाऊन कोर्ट मॅरेज केलं.
आपल्या मुलीनं आपल्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलं. ही गोष्ट ऐकून किरण मांगले यांच्या पायाखालची जमीनच हादरली. त्यांना आपल्या मुलीला डॉक्टर झालेलं पाहायचं होतं. आपल्या मुलीसाठी श्रीमंत स्थळ शोधायचं होतं. तिच्या सुखासाठी त्यांची धडपड चालू होती. पण तिने मात्र त्यांची इज्जतच धुळीत मिळवली होती. त्यांना प्रचंड राग आलेला होता, पण तरी देखील त्यांनी शांतता घेतली. त्यांनी तरी देखील मुलीला समजवण्याचा प्रयत्न केला. तू तुझं शिक्षण पूर्ण कर, डॉक्टर हो, असं ते तिला सतत सांगत होते. पण तृप्ती मात्र काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. ती आता आपल्या संसारामध्ये मग्न झालेली होती. एक दिवस तृप्ती पुन्हा आपल्या घरी आली तेव्हा ती गरोदर होती. काही कारणामुळे ते बाळ राहू शकलं नाही. किरण मांगले मात्र अजूनही तिला तू तुझं शिक्षण पूर्ण कर असं सांगत होते. पण वडिलांच्या या बोलण्याकडे ती दुर्लक्ष करत पुन्हा आपल्या सासरी गेली. आपण मुलीला शिक्षण पूर्ण कर असे सांगत आहोत, पण आपली मुलगी मात्र आपलं काहीही ऐकत नाही. या गोष्टीचा राग आता किरण मांगले यांच्या डोक्यात बसला होता. त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं सुरू होतं. ते वरून शांत दिसत होते, पण आतून त्यांच्या हृदयात मात्र अंगार पेटलेली होती. एके दिवशी अविनाशच्या बहिणीचं लग्न चोपड्यामध्ये होतं. तृप्ती आणि अविनाश दोघेही लग्नासाठी पुण्याहून तिकडे आले होते. ही बातमी तृप्तीच्या वडिलांना मिळाली आणि त्यांनी निर्णय घेतला, तोही शेवटचा. अविनाशच्या बहिणीची हळद चोपडा शहरातील खाईवाडाजवळील आंबेडकर नगरमध्ये लग्नाच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होता. तृप्ती आणि अविनाश दोघंही आनंदात सहभागी झाले होते. तृप्तीचा चेहरा फुललेला होता. वडील दूर उभे राहून हे पाहत होते. एकीकडे त्यांच्या मनात आठवणी तर दुसरीकडे क्रोध, दोन्हीही उफाळून येत होते. तृप्तीची नजर आपल्या वडिलांवरती पडली. ती आनंदानं त्यांच्याकडे धावत आली. पण किरण मांगले ज्या हातात पोटाजवळ ठेवलेली मुलगी मोठी केली त्याच हातानं सर्व्हिस रिव्हॉल्वर उचलली आणि तिच्यावरती गोळी झाडली. अविनाश तिला वाचवायला पुढे गेला, त्याच्यावरही गोळी झाडली. 4 महिन्यांची गरोदर तृप्ती जागीच मरण पावली. अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. अविनाश जखमी अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल केला गेला. ही घटना आहे ऑनर किलिंग, प्रेम केल्याच्या, मनाविरुद्ध लग्न केल्याच्या शिक्षेसारखी. या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला. माजी पोलीस अधिकारी किरण मांगले स्वतःच आरोपी झाले. त्यांना जबर मारहाण झाली. पोलिसांनी ही चौकशी सुरू केली आणि उरली केवळ एक हृदयद्रावक गोष्ट, एका बापाच्या अभिमानाची, एका मुलीच्या प्रेमाची आणि चुकीच्या अहंकाराच्या चिघळलेल्या शेवटाची. शेवटी आपण काय शिकलो? प्रेमाला विरोध करावा की स्वीकारावं? चुकीच्या अभिमानानं आपण कितीही मोठं नुकसान करू शकतो, याचा विचार ही गोष्ट आपल्याला करायला लावते.
सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असा विचार नेहमी करू नये. काळासोबत थोडं बदललं पाहिजे. जर आपल्या हातात आता काही शक्य नाही तर जी समोर परिस्थिती आहे ती हाताळली पाहिजे. कारण जोर जबरदस्ती करून काहीही मिळवता येत नाही. उलट आपल्या हाती जे आहे ते देखील निसटून जातं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला.